नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण व्हिडिओच्या माध्यमातून प्रकरण क्रमांक सहा वसाहतवादाविरुद्ध भारतीयांचा संघर्ष हे प्रकरण अभ्यासत आहोत. तर या प्रकरणातील आज आपण नवीन मुद्दा सुरू करतोय, तो म्हणजे मुद्दा क्रमांक सहा पॉईंट सहा. सहा पॉईंट सहा सशस्त्र क्रांतिकारकांचे लढे. हा जो काही नवीन मुद्दा आहे या नवीन मुद्द्याचं नाव आहे सशस्त्र क्रांतिकारकांचे लढे. तर ब्रिटिश साम्राज्याविरुद्ध भारतात विविध मार्गाने आंदोलनं झाली हे आपण पाहिलेलं आहे. आत्तापर्यंत आपण या ठिकाणी जहालवादी कालखंड, मवा सॉरी मवाळ कालखंड, जहाल कालखंड याचा मागील व्हिडिओमध्येच आपण या ठिकाणी अभ्यास केलेला आहे. तर ब्रिटिश साम्राज्याविरुद्ध किंवा भारतातून ब्रिटिश साम्राज्य <clears throat> हद्दपार करण्यासाठी भारतात विविध मार्गाने या ठिकाणी आंदोलनं झालेली आहेत आणि या विविध मार्गाने जी काही आंदोलनं झालेली आहेत या आंदोलनातीलच एक मार्ग म्हणजे सशस्त्र क्रांतीचा मार्ग होय. तर सशस्त्र क्रांतीचा मार्ग हा अनेक क्रांतिकारकांनी किंवा अनेक देशभक्त भारतीयांनी या ठिकाणी स्वीकारलेला आहे. तर मग हे जे काही क्रांतिकारक होते किंवा हे जे काही सशस्त्र क्रांतिकारकांचे लढे होते यांचे उद्दिष्ट काय होते किंवा क्रांतिकारकांचे उद्दिष्ट काय होते? तर आपल्याला या ठिकाणी क्रांतिकारकांचे उद्दिष्टे सांगत असताना या ठिकाणी पहिलं उद्दिष्ट असं सांगता येईल की शासन यंत्रणा खिळखिळीत करणे. ही जी काही ब्रिटिशांची शासन व्यवस्था होती किंवा ही जी काही शासन यंत्रणा होती या शासन यंत्रणेला धक्के देऊन किंवा त्यावर त्या ठिकाणी प्रहार करून ही ब्रिटिशांची शासन व्यवस्था खिळखिळी करणे हे क्रांतिकारकांच्या कार्याचं पहिलं उद्दिष्ट होतं. त्यानंतर दुसरे उद्दिष्ट होतं त्या ठिकाणी सरकारला लोकांचा वाटणारा सरकारचा लोकांना वाटणारा दरारा या ठिकाणी निर्म दरारा कमी करणे. ब्रिटिश सत्तेविषयी भारतीय लोकांच्या मनामध्ये एक प्रकारचा दरारा होता, एक प्रकारची भीती होती. त्याचप्रमाणे ब्रिटिशांच्या साम्राज्यावर कधीही सूर्य मावळत नाही किंवा संपूर्ण जगभर ब्रिटिशांचे राज्य आहे, ब्रिटिशांचे राज्य हे आपल्याला त्या ठिकाणी देवानेच लादलेलं आहे, अशा प्रकारची एक भारतीय लोकांच्या मनामध्ये ब्रिटिश सत्तेविषयीची भीती होती. ही जी काही ब्रिटिश सत्तेविषयी असणारी भीती होती किंवा दरारा होता, हा लोकांमध्ये असणारा दरारा किंवा भीती नाहीशी करणे हा सशस्त्र क्रांतिकारकांच्या कार्याचे दुसरे उद्दिष्ट होते. त्यानंतर तीन, सशस्त्र क्रांतीच्या मार्गाने उद्दिष्टे साध्य करणे. सशस्त्र क्रांतीच्या म्हणजेच त्या ठिकाणी ब्रिटिशांच्या विरोधामध्ये सश शस्त्र आधुनिक शस्त्रास्त्रांचा वापर करून सशस्त्र क्रांती करून किंवा जशास तसे उत्तर देऊन आपले उद्दिष्ट साध्य करणे. आता उद्दिष्ट काय होते तर भारताला परकीय सत्तेतून ते परकीयांच्या वर्चस्वापासून किंवा ब्रिटिशांच्या वर्चस्वापासून आपल्या मायभूमीची मुक्तता करणे हे काय होते, क्रांतिकारकांचे उद्दिष्ट होते. तर अशा रीतीने आपल्याला क्रांतिकारकांच्या कार्याची तीन उद्दिष्टे या ठिकाणी सांगता येतील. ती तीन उद्दिष्टे म्हणजे या ठिकाणी पहिलं आहे शासन यंत्रणा खिळखिळीत करणे, दुसरं आहे लोकांच्या मनातील भीती कमी करणे आणि तिसरं आहे त्या ठिकाणी सशस्त्र क्रांतीच्या मार्गाने आपले उद्दिष्ट साध्य करणे. तर सशस्त्र क्रांतिकारकांच्या लढ्यांचा विचार करत असताना आपल्याला प्रारंभीच्या काळातील काही सशस्त्र क्रांतीच्या घटनांचा या ठिकाणी अभ्यास करायचा आहे. तर त्यातील आपल्याला पहिली घटना सांगता येईल की पंजाब या प्रांतामध्ये पंजाब प्रांतामध्ये रामसिंग कुका यांनी ब्रिटिश सरकारविरोधी उठावाचे आयोजन केलेले होते. म्हणजे पंजाब प्रांतातील जे काही रामसिंग कुका हे क्रांतिकारक होते, या क्रांतिकारकांनी ब्रिटिश सरकारविरोधी किंवा ब्रिटिश सत्तेविरोधी उठावाचे आयोजन केलेले होते. यानंतर महाराष्ट्रामध्ये वासुदेव बळवंत फडके यांनी उठाव केलेला होता. महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी वासुदेव बळवंत फडके यांनी उठाव केलेला होता. आणि एक लक्षात असू द्या, वासुदेव बळवंत फडके यांना आद्य क्रांतिकारक म्हणून ओळखले जाते. वासुदेव बळवंत फडके जे आहेत, या वासुदेव बळवंत फडके वासुदेव बळवंत फडके जे आहेत या वासुदेव बळवंत फडके यांना आद्य क्रांतिकारक म्हणून या ठिकाणी ओळखलं जातं. कदाचित परीक्षेमध्ये प्रश्न द्या प्रश्न विचारला जाऊ शकतो की आद्य क्रांतिकारक म्हणून कोणाला ओळखले जाते, तर वासुदेव बळवंत फडके जे आहेत या वासुदेव बळवंत फडके यांना आद्य क्रांतिकारक म्हणून या ठिकाणी ओळखले जाते. लक्षात असू द्या, वासुदेव बळवंत फडके यांना आद्य क्रांतिकारक म्हणून ओळखले जाते. तर महाराष्ट्रामध्ये वासुदेव बळवंत फडके यांनी उठाव केलेले होते. यानंतर तिसरी घटना आहे, पुण्यात प्लेगचा बंदोबस्त करत असताना प्लेग कमिशनर रँड याने काय केलेलं आहे, तर पुण्यातील सर्वसामान्य जनतेवर जुलूम जबरदस्ती केलेली आहे आणि त्याची चीड येऊन दामोदर व बाळकृष्ण चापेकर हे जे काही चापेकर बंधू आहेत, या चापेकर बंधूंनी हा ब्रिटिश अधिकारी किंवा ब्रिटिश अमानुष अधिकारी रँड याची काय केलेली हत्या केलेली आहे. पुण्यामध्ये प्लेगची साथ पसरलेली असताना हा जो काही प्लेग कमिशनर होता किंवा पुण्याचा कमिशनर होता रँड, याने प्लेगच्या साथीच्या आजारामध्ये सुद्धा पुण्यामधील जनतेवर जुलूम जबरदस्ती केलेली आहे आणि याची चीड येऊन किंवा याचा मनामध्ये राग घेऊन दामोदर आणि बाळकृष्ण चापेकर यांनी रँडची हत्या केलेली आहे. तर ही हत्या त्या ठिकाणी पुणे <clears throat> आत्ताचे सध्याचे जे काही पुणे विद्यापीठ आहे, पुणे विद्यापीठाच्या बाजूला असणारे जे काही गणेश खिंड आहे, या गणेश खिंडीमध्ये दामोदर व बाळकृष्ण चापेकर यांनी या रँड या जुलमी अधिकाऱ्याची या ठिकाणी हत्या केलेली आहे. अशा रीतीने आपल्याला प्रारंभीच्या या तीन घटना आपल्याला सांगता येतील. त्यामध्ये एक, पंजाबमध्ये रामसिंग कुका यांनी सरकारविरोधी उठावाचं आयोजन केलेलं आहे. त्यानंतर महाराष्ट्रामध्ये वासुदेव बळवंत फडके यांनी या ठिकाणी उठाव केलेला आहे. तर तीन तर तीन नंबर आहे, पुण्यात प्लेगचा बंदोबस्त करत असताना प्लेग कमिशनर रँड याने जुलू जुलूम जबरदस्ती केली होती. त्याची चेड येऊन दामोदर व बाळकृष्ण हे जे काही चाफेकर बंधू आहेत या भावांनी रँडची या ठिकाणी पुणे पुण्याजवळ असणाऱ्या गणेश खिंड या ठिकाणी हत्या केलेली आहे. अशा प्रकारे आपल्याला प्रारंभीच्या क्रांतिकारी घटना या ठिकाणी सांगता येतील. यानंतर पुढचा मुद्दा आहे त्या ठिकाणी क्रांतिकारी संघटना. मग यानंतर या ठिकाणी <clears throat> भारतामध्ये स्थापन झालेल्या ज्या काही विविध क्रांतिकारी संघटना आहेत, या क्रांतिकारी संघटना, त्यांचे संस्थापक व सहभागी क्रांतिकारक, त्यांचे कार्य याचा आपण एक एक त्या ठिकाणी अभ्यास करूया. हा हा जो काही व्हिडिओ आहे हा व्हिडिओ थोडासा त्या ठिकाणी मोठा होईल, परंतु नाविलाज आहे. त्याचप्रमाणे याच्यामध्ये विविध नावं, विविध संघटनांची नावं, संस्थापक आहेत, त्यामुळे थोडंसं ऐकायला त्या ठिकाणी कंटाळवाणं होईल, परंतु परीक्षेच्या दृष्टीने हा मुद्दा अतिशय महत्त्वाचा आहे, त्यामुळे व्यवस्थितरित्या त्या ठिकाणी लक्ष द्या. याच्यामध्ये आपण पहिली संघटना किंवा पहिलं पाहतो त्या ठिकाणी अभिनव भारत. क्रांतिकारकांची जी काही संघटना आहे किंवा जी काही क्रांतिकारकांची महत्त्वाची संघटना आहे त्याच्यामध्ये आहे अभिनव भारत. तर अठराशे नव्याण्णवमध्ये गणेश दामोदर सावरकर आणि त्यांचे बंधू विनायक दामोदर सावरकर यांच्या पुढाकाराने नाशिक येथे मित्रमेळा ही गुप्त क्रांतिकारी संघटना स्थापन झाली. विनायक गणेश दामोदर सावरकर व त्यांचे बंधू विनायक दामोदर सावरकर यांच्या पुढा पुढाकाराने नाशिक या ठिकाणी मित्रमेळा ही गुप्त क्रांतिकारी संघटना स्थापन झालेली आहे. तर एकोणीसशे चारमध्ये त्याच संघटनेचे नाव हे अभिनव भारत असे देण्यात आलेले आहे. म्हणजेच या ठिकाणी अठराशे नव्याण्णवमध्ये जी काही मित्रमेळा ही संघटना नाशिकमध्ये झालेली होती, याच संघटनेचं पुढं नाव ही अभिनव भारत हे दिलेलं आहे किंवा अभिनव भारत या नावाने ही संघटना ओळखली जाऊ लागलेली आहे.
तर सुरुवातीला त्या ठिकाणी मित्रमेळा मित्रमेळा या संघटनेच्या अगोदरच अठराशे नव्याण्णवमध्ये राष्ट्रभक्त समूह या गुप्त मंडळाची स्थापना झाली होती. अठराशे नव्याण्णवमध्ये राष्ट्रभक्त समूह या गुप्त मंडळाची स्थापना झाली होती. पुढे एक जानेवारी एकोणीसशे या दिवशी मित्रमेळा या नावाची प्रगट क्रांतिकारी संघटना स्थापन झालेली आहे आणि पुढे याच मित्रमेळा या संघटनेचे नाव हे अभिनव भारत असं ठेवलेलं आहे. परीक्षेमध्ये कदाचित प्रश्न असा विचारला जाऊ शकतो की मित्रमेळा किंवा अभिनव या क्रांतिकारी संघटनेची स्थापना कोणी व कोठे केली? तर अठराशे नव्याण्णवमध्ये गणेश दामोदर सावरकर आणि त्यांचे बंधू विनायक दामोदर सावरकर यांनी नाशिक या ठिकाणी मित्रमेळा ही संघटना स्थापन केली आणि याच संघटनेचे नामांतरण एकोणीसशे चारमध्ये काय झालेलं आहे, अभिनव भारत असं झालेलं आहे. यानंतर पुढं आपल्याला मग अभिनव भारत जी काही संघटना होती या अभिनव भारत संघटनेचं आपल्याला त्या ठिकाणी कार्य काय सांगता येईल किंवा काय कार्य होतं या अभिनव भारत संघटनेचं? तर अभिनव भारत या संघटनेच्या माध्यमातून विनायक दामोदर सावरकर हे उच्च शिक्षणासाठी विनायक दामोदर सावरकर किंवा विदा सावरकर त्यांना स्वातंत्र्यवीर भारतीय इतिहासामध्ये ते स्वातंत्र्यवीर सावरकर म्हणून ओळखले जातात. विनायक दामोदर सावरकर हे उच्च शिक्षण घेण्यासाठी इंग्लंडला गेलेले आहेत आणि इंग्लंडला उच्च शिक्षणासाठी जरी विनायक दामोदर सावरकर इंग्लंडला गेले असेल तरी इंग्लंडमधून सुद्धा अभिनव भारत ही जी काही त्यांनी स्थापन केलेली क्रांतिकारी संघटना होती या क्रांतिकारी संघटनेसाठी विनायक दामोदर सावरकर यांनी इंग्लंडमधून क्रांतिकारी वाङ्मय तसेच पिस्तुले इत्यादी साहित्य पाठवलेलं आहे. विदा सावरकर यांनी इंग्लंडमधून अभिनव भारत या संघटनेसाठी क्रांतिकारी वाङ्मय की जेणेकरून या संघटनेचे जे काही सदस्य होते या सदस्यांना हे जे काही वाङ्मय आहे हे वाङ्मय ऐकून क्रांतीची प्रेरणा त्यांच्यामध्ये निर्माण होईल. त्याचप्रमाणे या क्रांतिकारकांना शस्त्रास्त्रांची मदत म्हणून ब्रिटनमधून त्या ठिकाणी विनायक दामोदर सावरकर यांनी ब्रिटिश सरकारच्या सरकारला कस कुठल्याही प्रकारचा सुगावा न लागू देता किंवा माहिती न लागू देता पिस्तुले इत्यादी साहित्य या ठिकाणी भारतात पाठवलेलं आहे. यानंतर हे जे काही विनायक दामोदर सावरकर होते या विनायक दामोदर सावरकर यांनी जोसेफ मॅझिनी या इटालियन क्रांतिकारकाचे चरित्र लिहिलेले आहे. हे जे काही जोसेफ मॅझिनी आहे की ज्यांचं इटलीच्या एकीकरणामध्ये अतिशय महत्त्वपूर्ण योगदान आहे, या जोसेफ मॅझिनीच्या कार्याचा वि दा सावरकरांवर या ठिकाणी प्रभाव होता आणि वि दा सावरकर यांनी जोसेफ मॅझिनी हा जो काही इटलीतील क्रांतिकारक आहे या क्रांतिकारकाचे या ठिकाणी चरित्र लिहिलेले आहे. त्याचप्रमाणे वि दा सावरकर यांनी अठराशे सत्तावन्नचे स्वातंत्र्य समर हा ग्रंथ या ठिकाणी लिहिलेला आहे. हाही त्या ठिकाणी मुद्दा लक्षात असू द्या. जोसेफ मॅझिनी याचे चरित्र कोणी लिहिले असा प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर स्वातंत्र्यवीर वि दा सावरकर यांनी जोसेफ मॅझिनी याचे चरित्र लिहिलं असं आपल्याला या ठिकाणी सांगता येईल. त्याचप्रमाणे अठराशे सत्तावन्नचे स्वातंत्र्य समर हा ग्रंथ कोणी लिहिला तर वि दा सावरकर, स्वातंत्र्यवीर वि दा सावरकर यांनी अठराशे सत्तावन्नचे स्वातंत्र्य समर किंवा स्वातंत्र्य संग्राम हा लढा हा सॉरी हा ग्रंथ लिहिलेला आहे. यानंतर ही जी काही अभिनव भारत संघटना आहे या अभिनव भारत संघटनेचं कार्य हे ब्रिटिश सरकारच्या किंवा ब्रिटिश सरकारला त्याचा कुठल्याही प्रकारचा सुगावा लागणार नाही असं गुप्तपणे या ठिकाणी चालू होतं. मात्र कितीही त्या ठिकाणी गुप्तपणे जरी हे अभिनव भारत संघटनेचं कार्य हे सुरू असेल तरीसुद्धा काय झालेलं आहे तर पुढे या ठिकाणी <clears throat> अभिनव भारत या संघटनेच्या कार्याचा सुगावा हा ब्रिटिश सरकारला लागलेला आहे. आणि अभिनव भारत ही जी काही क्रांतिकारकाची संघटना होता या संघटनेविषयी माहिती मिळाल्यानंतर ब्रिटिश सरकारने गणेश दामोदर सावरकर यांना अटक केलेली आहे. म्हणजे या ठिकाणी गणेश दामोदर सावरकर हे जे काय आहेत या गणेश दामोदर सावरकर सावरकरांचे बंधू यांना अभिनव भारत या संघटनेचे त्या ठिकाणी कार्याची माहिती लागल्यानंतर त्यांना या ठिकाणी अटक केलेली आहे. त्याचप्रमाणे जो काही जॅक्सन हा जो काही इंग्रज अधिकारी होता या इंग्रज न्यायाधीशाने गणेश दामोदर सावरकर उर्फ बाबाराव सावरकर यांना जन्मठेपेची शिक्षा सुनावलेली आहे. म्हणजे एक हा जो काही जॅक्सन हा न्यायाधीश होता, नाशिकचा दंडाधिकारी होता, या जॅक्सन या न्यायाधीशाने गणेश दामोदर सावरकर यांना काय केलेलं आहे तर गणेश दामोदर सावरकर यांना जन्मठेपेची शिक्षा सुनावलेली आहे. मात्र ही शिक्षा सुनावल्यानंतर या शिक्षेचा बदला घेण्यासाठी अनंत लक्ष्मण कान्होरे अनंत लक्ष्मण कान्होरे हा जो काही तरुण आहे किंवा या या युवकाने गणेश दामोदर सावरकर यांना जी काही जन्मठेकी ठेपेची शिक्षा झाली होती याचा बदला घेण्यासाठी हा जो काही नाशिक नाशिकचा न्यायदंडाधिकारी किंवा जिल्हाधिकारी आहे जॅक्सन याची त्या ठिकाणी हत्या केलेली आहे. म्हणजेच या ठिकाणी गणेश सावरकर यांना जन्मठेपेची शिक्षा सुनावलेल्या न्यायाधीशाचा बदला म्हणून किंवा त्याच्याविषयी चीड किंवा राग म्हणून अनंत लक्ष्मण कानोरे या युवकाने काय केलेलं आहे तर जॅक्सनची हत्या केलेली आहे किंवा गोळ्या घालून त्या ठिकाणी जॅक्सनचा वध केलेला आहे. आणि या जॅक्सनच्या हत्येनंतर ब्रिटिश सरकारने काय केलेलं आहे तर ब्रिटिश सरकारने विनायक दामोदर सावरकर यांचा जॅक्सनच्या हत्येशी हात आहे अशा प्रकारे त्या ठिकाणी खटला त्यांच्यावर भरलेला आहे. म्हणजेच या ठिकाणी जॅक्सनच्या हत्येमध्ये विनायक दामोदर सावरकर यांचा सुद्धा सहभाग आहे आणि म्हणून या ठिकाणी सावरकरांना अटक करून सावरकरांवर त्या ठिकाणी खटला भरलेला आहे. आणि या जॅक्सन हत्या हत्या खटला प्रकरणी विदा सावरकर यांना पन्नास वर्षाची सश्रम कारावासाची शिक्षा सुनावून अंदमान येथे त्यांची रवानगी केलेली आहे. जॅक्सन खटल्यामध्ये विदा सावरकरांचा सहभाग आहे अशा प्रकारचा खटला सावरकरांवर भरून सावरकरांना पन्नास वर्षे सश्रम कारावासाची शिक्षा सुनावून त्यांना अंदमान येथे रवानगी केलेली आहे. त्या काळामध्ये जे काही राजद्रोही कैदी होते किंवा ज्यांनी ज्यांनी ब्रिटिश सत्तेच्या विरोधामध्ये उठाव केलेला आहे किंवा ब्रिटिश सत्तेच्या विरोधामध्ये भारतीय लोकांना चिथवणी दिलेली आहे त्यांना सर्वांना त्या ठिकाणी अंदमान या ठिकाणी पाठवलं जात असे किंवा त्याला काळ्या पाण्याची शिक्षा असं सुद्धा या ठिकाणी म्हटलं जातं. अशा प्रकारे आपल्याला विदा सावरकर व त्यांनी स्थापन केलेली या ठिकाणी मित्रमेळा किंवा अभिनव भारत ही जी काही संघटना आहे या संघटनेचं कार्य आपल्याला या ठिकाणी सांगता येईल. पुन्हा मी सांगतो, त्या ठिकाणी गणेश बाबाराव गणेश सावरकर व विनायक दामोदर सावरकर यांनी नाशिक या ठिकाणी मित्रमेळा ही संघटना स्थापन केली. या मित्रमेळा या संघटनेचेच नंतर अभिनव भारत या संघटनेमध्ये या ठिकाणी रूपांतर झालेलं आहे. विदा सावरकर हे लंडनला शिकायला किंवा ब्रिटनला शिकायला गेलेले असताना तिथून सुद्धा विदा सावरकर यांनी अभिनव भारत या संघटनेला शस्त्रास्त्रे पुरवलेली आहेत. त्याचप्रमाणे विदा सावरकर यांनी जोसेफ मॅझिनी या इटालियन क्रांतिकारकाचे चरित्र लिहिलेले आहे. त्यांनीच अठराशे सत्तावन्नमध्ये सॉरी अठराशे सत्तावन्नचे स्वातंत्र्य समर हा ग्रंथ लिहिलेला आहे. अभिनव भारत या संघटनेच्या कार्याचा सुगावा लागल्यामुळे सरकारने गणेश दामोदर सावरकर यांना अटक केलेली आहे व त्यांना जन्मठेपेची शिक्षा सुनावलेली आहे. आणि विनायक सॉरी गणेश दामोदर सावरकर यांना ज्या अधिकाऱ्याने जॅक्सन या इंग्रज न्यायाधीशाने जन्मठेपेची शिक्षा सुनावलेली आहे त्याचा खून किंवा त्याचा हत्या अनंत लक्ष्मण कानोरे हा जो काही अभिनव भारत संघटनेचा सदस्य होता याने जॅक्सनची त्या ठिकाणी हत्या केलेली आहे. आणि जॅक्सनच्या हत्येशी विनायक दामोदर सावरकर यांचा संबंध आहे असा खटला सावरकरांवर भरलेला आहे व सावरकरांना सश्रम कारावासाची शिक्षा सुनावून अंदमान या ठिकाणी रवानगी केलेला आहे. अशा प्रकारे आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी आपण सशस्त्र क्रांतिकारकांचे लढे या व्हिडिओमध्ये आपण या ठिकाणी सशस्त्र क्रांतिकारकांच्या लढ्यांचा विचार करत असताना क्रांतिकारकाच्या क्रांतिकारकांची जी काही उद्दिष्टे होते ही तीन उद्दिष्टे आपण त्या ठिकाणी पाहिलेली आहे. एक, शासन यंत्रणा खिळखिळी करणे. दोन, सरकारला लोकांचा लोकांना सरकारचा वाटणारा दरार नाहीसा करणे. आणि ही क्रांतिकारकांची काय होती प्रमुख उद्दिष्टे होती. त्यानंतर प्रारंभीच्या घटना, पंजाबमधील रामसिंग कुका यांनी सरकारविरोधी उठावाचे आयोजन केले होते. त्यानंतर महाराष्ट्रात वासुदेव बळवंत फडके यांनी सरकारविरोधी उठाव केले. वासुदेव बळवंत फडके यांना आद्य क्रांतिकारक असे म्हणतात. यानंतर पुण्यात प्लेगचा बंदोबस्त करताना प्लेग कमिशनर रँड याने जुलूम जबरदस्ती केली. त्याची चीड येऊन दामोदर व बाळकृष्ण चाफेकर बंधूंनी रँडची हत्या केलेली आहे. या आपण प्रारंभीच्या घटना पाहिलेल्या आहेत. त्याचबरोबर या घटनाबरोबरच या ठिकाणी विनायक दामोदर सावरकर व त्यांनी स्थापन केलेली अभिनव भारत ही जी काही क्रांतिकारी संघटना आहे या संघटनेचा आपण अभ्यास केलेला आहे. धन्यवाद.